मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्र, virar नगरीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे virar ला. virar ला आमच्या WPL आहेत, वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व दुसरे. चला मग आता आपण मैदानात पोचलो आहे, मैदानात जाऊन तुम्हाला दाखवतो. आज्ञा जोगेश्वरीचे मालक आले. तू कशाला आलास पण? म्हणती लेट सुटतो.
कमी तिथे आम्ही आहोत.
हे टाळ्या वाजवा रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, आई जीवदानी माते की. धन्यवाद. टाळ्यांचा आवाज कमी येतोय, उत्साह सर्वांचा वाढला पाहिजे. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. महादेव. नवीन जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय. मातरम, मातरम.
यानंतर आपल्याला पुढील कार्यक्रम सुरुवात करायचे. एका लाईनीमध्ये सर्वांनी जायचं आहे, राहून घ्यायचं आपल्या स्टेडियम.
धावा धावा धावा
सर्वांनी शिस्तीचं पालन
धावा, हे धावा लवकर. धावत जावा तर वाटेल काहीतरी. धावा लवकर, धावा लवकर आहे.
वरून काढ, वरून काढ, अशी वरून वरती फिरव.
वरून नंतर ड्रोन. अरे जावा की, धावा ना जरा, ताकद नाही काय?
यायला पाहिजे पहिला कॅमेरा.
आमची टीम यायला पाहिजे आता.
यानंतर माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि आमचे गावचे सुपुत्र सर्व.
आम्हाला पण जाऊन या.
मैदानावर आपण पोहोचलोय. हा आपला मैदान आहे, ग्राउंड, आणि आपली सर्व फलटण चालते बाहेर, गोल राऊंड मारतायत. हे बघा, सर्व उपस्थित मित्रमंडळ सर्व येत आहेत. हा आपला ग्राउंड आहे.
हे थांब जरा, बाजूला फोटो काढतो. बघा ते दिसतच आहे.
हॅलो हॅलो. आता मात्र त्यांच्या जोशी एकदम जीवाची मजा करून घेतात आज.
पाच पाहिजे.
आता मात्र 5 धावांची गरज.
चौकास खेळ बघून गेला. येतोय बा, येतोय, जागेवर उभा राहा.
हा, आमच्या दोघांचा रुपया भाई, आम्हाला युट्यूबला यायला पाहिजे, आम्ही दोघं जण यायला पाहिजे.
4 धावांमध्ये
हा.
पिसाटले पिसाटले पोरं पिसाटले.
ओमा ओमा दोनदा मारा भाग, दोन दोन आता तरी भाग.
आता मात्र धावसंख्या पुढे जाते.
वरडा.
आणि कर्णधार यांची असेल WPL.
छे संघ मालक बॉल पकडता येत नाही. आज्ञा चौकीची टीम आहे.
मित्रांनो,
संघ मालक तुम्हाला काय वाटतं? संघ मालक तुम्हाला काय वाटतं?
तू जा याला तिथं बाहेर शिव्या खाऊ नको.
संघ मालक भडकले.
स्टॉप ते शिव्या खा
बायकोला सांगतो तिच्या बरोबर आहे, बॉल पकडता येत नाही.
भारत फिल्डिंग सेट करून ठेव, कुठं कोणाला लावायचं
शिवतेजवाल्यांच्या आता बॅटिंग आले
सेट करून ठेव, कुठं फिल्डिंग लावायचं.
आणि त्यांच्या विरुद्ध आमची टीम गेले, आज्ञा जोगेश्वरी आमच्याच भावांची टीम गेले.
दोन्ही दोन्ही
हे मालक आहेत, ह्यांचा एक मालक आलाय नाही, घरात कवटा घालतोय.
कॅप्टन
कॅप्टन.
हे कॅप्टन, कॅप्टन तुमचे काय बोलणार तुम्ही?
काय आम्ही चांगले सहकार्य काय बोलतात त्याला, आम्ही जिंकूच, जिंकणार जिंकणारच आम्ही.
चांगली फिल्डिंग.
असंच प्रोत्साहन तुमचं पाहिजे, जिद्द ही ठेवावी माणसाने. तुम्ही काय जिंकलात ना?
आम्ही जिंकलो.
जिंकला होता मी. चालू आता आपला बॉलर आपला भाव पॉईंट टाकतोय. का जेव्हा आणि कुठे जाल? घर काढायचा घर. अरे हा जेवायला थाला असा जेवून हा जेव जेव. जेवायचे पंगत चालू झाले. हे जेवायला झाले, हरल्यावर म्हणून जेवायला जाणार.
हो, आम्ही दुसरी मॅच काढणार आहे. काही पण करून आम्हाला दुसरी मॅच काढायची आहे. तरी आम्ही युट्यूबला आम्ही सबस्क्राईब करेन, सर्वांनी सबस्क्राईब करा.
मग जेवून घे, पोटभर जेवून घे, पोटभर जेवून घ्या. पप्प्याची बॉलिंग. फायनलला पोचलेले संघ काल दिसताव रे. फायनलला पोचलेले दोन संघ.
या ठिकाणी गणपती संघ
ह्याच टीमने आज ओपनिंग केली होती टीमवरती, तेच आता फायनलला पोचले.
वर्सेस आपण या ठिकाणी खेळणार आहोत. दोन्ही संघ वॉर्मअपमध्ये सिस्टीममध्ये येतात.
योग्य योग्य तुमच्यातला
मी
टॉच टॉच टॉच
नाणेफेकीसाठी विनंती करतो.
कोण येतोय?
पाहूया.
विजेता टॉस विन झाले एस क्रिएशन आणि गणेश कलंबा, गणेश कांबळे हरले टॉस. काय कोण घेते बघूया.
एक टॉप नाही जिंकलाय.
40 स्टार 11 संघ
शैलेश मते अति खुश आहेत आणि त्यांचे त्यांचे फलंदाज मेन आणि त्यांचे गोलंदाज सुद्धा मेन आहे, आपल्याच गावचे आहेत. हे बघा <laughs> काय होते बघूया आता, काय करतात, फलंदाजी कशी करतात ते.
गावकर बंधू यांना
स्वप्नील.
खरोखरच त्यांनी आपल्या खेळाच्या जीवावरती आपण फायनलमध्ये प्रवेश केला आहे.
मंडल आभारी.
दोघांचे अभिनंदन. त्यांना फायनल पुन्हा एकदा ते बघावं लागेल.
दोन्ही फायनलिस्ट आलेले आहेत आणि
हा तुझा नंबर आहे. संध्याकाळी हॉटेलला बसव फक्त, बस झाला. हा संध्याकाळी बसूया आपण.
आणि आदेश बेकरे स्टार 11 संघाने आपली क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. आपल्याला अर्ध्या तासामध्ये मॅच संपवायची आणि मॅच होणार आहे 3 ओव्हरची. पण वर्षागणिक खेळत राहू अशी आपण सर्व परमेश्वराकडे
खेळ नाही तर आपल्याला आयुष्यभरासाठी हा खेळ खेळायचा आहे. आणि असंच आम्हाला जसं आमच्या ह्या WPL साठी ग्रामस्थ असो, कोणी असो, महिला मंडळ असो, आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत.
आता कुठे गेला रे? आहे काय आहेस काय तू? वरती खाल्ला
तसेच आजचे जेवणाचे जे सहकार्य केले ते म्हणजे अविनाश बेकरी म्हणतात ना, भुकेलेलं अन्न आणि तान्हलेलं पाणी हे दिलं पाहिजे. आणि त्याबरोबर.
काढला तुमचा.
स्पॉन्सर मी नाव या ठिकाणी घोषित करतो. त्यांना या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. सन्मान देण्यासाठी मी निमंत्रित करतो श्री भरत कळंबाटे वारदे वरचीवाडी Mumbai मंडळाचे अध्यक्ष. आपण जरा कृपया पुढे या. भरत कळंबाटे तिकडून जा, तिकडून जा. सुरेश विश्राम कांबळे वारदे वरचीवाडी सन्मान होतोय. Mumbai टाळ्या जाऊ दे कांबळे यांच्या हस्ते. प्रत्येक मॅच या ठिकाणी man of the star 11 team Adnya Jogesh Akshaybhai Suresh Bhai.
आलास काय तू? घरी जा.
टाळ्या वाजवून होतो मित्रांनो. टीम शिवतेज
झूम.
टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो. आपला sponsor team Shri Muralidhar RK 11 Rupesh Bait Kalpesh. Team Vighnartha 11 Kalpesh Joshi. क्रमांक WPL क्रमांक वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 क्रमांक 3 चे विजेता संघ श्री काल भैरव. मेडल देऊन या ठिकाणी त्यांचं अभिनंदन होते. आपल्या लाईनवरती उभं राहायच्या मित्रांनो परत जाऊन
कॅप्टनला शेवटा टाकायचे आहे.
WPL वाडदई प्रीमियर लीग 2024 मेडल देऊन त्यांच्या या ठिकाणी छोटासा सन्मान आणि सत्कार होतो.
दिसतंय काय?
कपाटातून भरून ठेवा.
वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 उपविजेता संघ गावकर बंधू. त्यानंतर वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 विजेता संघ ए स्टार.
ए सख्या! पुढच्या बायको घेऊन ये.
वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 विजेता संघ ए स्टार 11.
भात वाढायला बायको. ए पॅकरला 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 असतोय.
या ठिकाणी संघाचे मेडल देऊन या ठिकाणी छोटासा सत्कार होतो.
पाड.
ठिकाणी ही ट्रॉफी देऊन आपल्या उत्कृष्ट गोलंदाजाचं अभिनंदन करायचं आहे.
कोण आहे रे सांगा रे, कोण आहे कोण आहे?
वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 उत्कृष्ट गोलंदाज ए स्टार cricket संघाचा आशिष कंबाटे, 44 धावा आणि 5 विकेट.
वरडा असो असो. ए फोटो काढ.
44 धावा आणि 5 विकेट. टोटल मॅच मधून काढलेले हे सर्व पारितोषिक आहेत. वाडदई प्रीमियर लीग मधून प्रीमियर लीग 2024 पर्व 2 उत्कृष्ट फलंदाज सेवन भारत कंबाटे यांना मी विनंती करतो की आपण पुढील ट्रॉफी देण्यासाठी पुढे यावे. वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 उत्कृष्ट फलंदाज संघ श्री काळभैरव. श्री काळभैरव cricket संघामधून आदेश बेकरे. मित्रांनो, 114 धावा, 114 धावा आणि 2 विकेट.
पाहिजे तुला हे पाहिजे काय?
पूर्ण सिरीज मध्ये 114 धावा आणि 2 विकेट आदेश बेकरे. श्री काळ संदीप बाई यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी ट्रॉफी देण्यासाठी पुढे यावे. मालिकावीर वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 संघ काळभैरव.
कोण आहे सांगा रे.
मालिकावीर पुरस्कार जातोय ऑल सर्व टीम मधून आदेश बेकरे 114 2. मालिकावीरचा पुरस्कार संदीप बाई प्रदान करते आदेश बेकरे यांना.
ए फोटो काढ.
फलंदाजी उत्कृष्ट फलंदाज हे ट्रॉफी त्यांनी आजच्या सत्रातील प्रणय वने वर्धे खालचेवाडी यांनी उत्कृष्ट खेळ खेळ त्यांनी त्यांच्या फलंदाजी केल्याबद्दल त्यांनी त्यांच्याकडून ही ट्रॉफी प्रणय वने यांना प्रदान करण्यात येते आहे. उदार मनाचा राजा सुंदर अशा जातीचं आदेश बेकरीसाठी टाळ्या मित्रांनो, खाण्याचा मोठेपणा या ठिकाणी दाखवला आदेश बेकरी.
थांबा असं थांब थांब असं थांब थांब.
धन्यवाद मित्रांनो. सुरेश कांबळे वारदे वरचीवाडी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ही ट्रॉफी देण्यासाठी पुढे यावे. ट्रॉफी क्रमांक 3 चे स्पॉन्सर सुरेश कांबळे. श्री काळ भैरव
सर्वांनी या, सर्वांनी या.
क्रमांक 3 चा विजेता संघ श्री काळ भैरव. तसंच उभे राहा. आधू आधू येथील थांब. क्रमांक 3 चा विजेता संघ श्री काळ भैरव. क्रमांक 3 चा विजेता संघ श्री काळ भैरव. टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो.
काळ भैरव महाराज की.
झाले जावा.
पुढे यावे चषक देण्यासाठी. WPL sponsor second trophy उपविजेता चषक देण्यासाठी रवींद्र वाडे आणि प्रकाश कांबळे.
उचलत नाही ना?
उपविजेता संघ
एक कोण येते इकडे रवी.
गावकर बंधू. कर्णधार टाळ्या मित्रांनो. उपविजेता गावकर बंधू ट्रॉफी घेऊन इकडे यायचं कृपया. गणेश कांबळे, उदय गांधी उपविजेता पारितोषिक देण्यासाठी निमंत्रित करतो उदय गांधी. पारितोषिक या ठिकाणी बहाल केलं जाते गावकर बंधू cricket संघाला.
माझे तुझे व्हिडिओ
उचला उचला.
बॅच नंबर 2007-2008 गणेश कांबळे. आपले जे मित्रमंडळी असतील कृपया या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. स्पॉन्सर आहे जिल्हा परिषद शाळा वाडदई बॅच क्रमांक 2007-2008.
स्पॉन्सरनी ट्रॉफी उचललेली आहे. मॅच नंबर 2007 2008 वाडदई प्रीमियर लीग 2024 पर्व 2 विजेता संघ.